Guys, welcome back to my channel. आणि आज आमचा स्टॉल लावायचा दिवस आहे. युजली आम्ही फ्रायडे, सॅटर्डे, संडे स्टॉल लावतो आणि आज 2 आठवड्यांनी आम्ही स्टॉल लावलाय, पण इथे कोणी येतच नाहीये, गर्दीच नाही. आम्ही केव्हापासून उभं आहे. 7:30ला आमचा स्टॉल चालू होतो, आता 8 वाजले. आता बाकीच्या डेज मध्ये 8 वाजेपर्यंत ऑलमोस्ट संपतं. म्हणजे आज आम्ही केव्हापासून वाट बघतोय दोघी बिचाऱ्या, पण येतच नाही.
कन्सिस्टन्सी, सगळ्यामध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे.
कन्सिस्टन्सी खूप इम्पॉर्टंट आहे.
2 आठवडे ब्रेक घेतला आणि पण काय नाही, प्रॉडक्ट असं आहे की सगळे लोक येतील.
येस. आणि आता मी तुमच्याशी बोलता बोलता ऑलरेडी एक जण आलंय.
आता आम्ही I told you, I told you.
Cheesecake कसा वाटला?
खूप मस्त.
Thank you. Welcome. जे आहे ते फ्रायडे, सॅटर्डे, संडे, जसं मी मगाशी सांगितलं. आमचा स्टॉल असतो Vile Parle East, Malviya Road, opposite post office.
Post office तिकडे आहे. इकडे सोडा पब आहे, हे टेम्पो आहे, टेम्पोच्या बाजूला.
फ्रायडे, सॅटर्डे, संडे व्हिजिट करू शकता आणि चीज केक ट्राय करू शकता.
स्टेशन वरून येते तर समोर स्टेशन आहे, तिथून सरळ आलात की तुम्हाला दिसेल स्टॉल. बारिश आ गई.
<laughs> पाऊस आलाय जोरात
हे बघ, आम्ही छत्री लावली.
आणि म्हणून
आता आम्ही दोघीच आहे, तर ते छत्री लावली कशी ते दाखवू नाही शकत ना, तर दाखवलं असतं. <laughs> नाही तर फोन भिजला आता. फोन भिजायचा प्रश्न नाही, पण मग आम्ही ओपन कशी केली असती ना, म्हणून पटपट पटपट मी फोन ठेवला इकडेच. आता त्याच्यात कसं लागणार आहे ते?
आता हे असं पकडायला लागेल.
बट ते आहे, 2 चीज केक सेल झाले.
आणि आता आम्हाला असं उभं राहायला लागणार आहे.
पाऊस आला यार. Struggle is real guys, struggle is real. मला पर्सनली खूप विचारतात स्टॉल कसा लावायचा, स्टॉल कसा लावायचा. जर तुम्ही अशा सगळ्या गोष्टीसाठी प्रिपेअर असाल तर तुम्ही स्टॉल बिंदास लावू शकता. It's not easy I guess. जेवढं रील मध्ये दिसतं की इझी आहे तेवढं इझी नाही आहे. सी मग
आपण तुम्ही एकटे जर हँडल करणार असाल तर थोडंसं डिफिकल्ट होतं, कारण जेव्हा पाऊस असतो मेजर तेव्हाच डिफिकल्टी येते जेव्हा पावसाळा असतो, because एकटा जर असेल तर तो सगळ्या गोष्टी हँडल नाही करू शकत. सो एक जण तुमच्या सोबत असणं खूप गरजेचं आहे. जर स्टार्ट करायचा विचार करत असाल तर हँडी कोणी असेल सोबत तर तुम्ही विचार करू शकता. Because मी पण आता ऑफिसवरून आली आहे आणि 7ला मी ऑफिसवरनं घरी आले आणि 7:30ला आम्ही इथे स्टॉलला आलोय. तर तोपर्यंत स्टॉल आम्ही लावत नाही जोपर्यंत मी घरी पोहोचत नाही, because एकटीने ते शक्य नाही.
दोघं कोणतरी हवं सोबत.
हा, कारण की छत्री घेऊन येणं, then again stall, मग स्टॉलचं मटेरियल, हे सगळं काय मी एकटी पिशवी नाही घेऊन येऊ शकत, तर कोणतरी लागतं. तर तसं तुम्ही स्टार्ट करू शकता. काय नाही, विका पण मज्जा पण करा बस. आम्ही कधी बोर नाही होत. कोण आलं नाही.
आज आमचा पार्टनर ऍक्च्युली आला नाही आहे, आज त्याचा स्टॉल आहे.
यस, हा टेम्पो.
सो हा असला की आम्ही खूप मजा करतो.
आणि दादा, we miss you.
So आम्ही भजन करतो, आम्ही गाणी म्हणतो, आम्ही इकडे वाजवतो, सगळ्या गोष्टी. जेव्हा कस्टमर्स नसतात तेव्हा आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत असतो.
हा, आता हिने चालू केलंय तर मग दिसेल पण ते I guess ते व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड केलं तर मे बी. बट या, पण बिझी असेल तेव्हा I guess ते करता नाही येत, कारण की मग परत
हा, आम्ही ट्राय करू तुम्हाला जेवढं आमच्याकडनं दाखवता येऊ शकतंय की आम्ही स्टॉलवर काय काय करतो, तर ते आम्ही लिमिटेड स्टॉक का आणतेस?
का ठेवते मग हे असं होतं ना, मग पाऊस येतो, मग मी खूप मला आता दीड वर्ष झाली ना, हे बघा असं हलतं पण मग लोकांचं लक्ष नसलं की माझी छत्री सोडली असते आता.
आणि जेव्हा आम्ही नवीन नवीन चालू केलं होतं तेव्हाची स्टोरी ती आता सांगते.
हा, कारण की तेव्हा मी काय असं युट्यूबवर टाकत नाही ना, तर तेव्हा काय झालं, माझे प्रोडक्ट सेल ना व्हायचे. माझे कस्टमर एवढे भारी एवढे भारी की ते मला डायरेक्ट पैसे पाठवायचे आणि बोलायचे वाटून टाक चीज केक. म्हणजे तुम्हाला माहिती नाही, तुम्ही म्हणजे तुमच्या नशिबात कशी लोक कधी येतील काय येतील. माझ्या नशिबात एकदम असे भारी भारी कस्टमर मला भेटलेत ना, खूपच भारी. किती पण पाऊस असेल तर ना, म्हणजे मी स्टोरी टाकली की येतात, मला बोलतात साईडला काढून ठेव. आणि जर नसेल पॉसिबल, त्यांना दिसत असेल ना मी खूप जास्त वेळ उभी आहे आणि सोल्ड आउटच नाही झालंय, मग ते मला असे पैसे पाठवतात आणि मग बोलते की वाटून टाक. मग मी जाते, म्हणजे एक त्यांच्या थ्रू हेल्प पण होते, म्हणजे त्यांच्या टू वेने हेल्प करतात ते बेसिकली, एक मला मग मी लोकांकडे जाऊ म्हणून, आणि सेकंड थिंग म्हणजे त्यांच्या थ्रू ते लोक लोकांना मी त्याची ना हेल्प करते, सो त्याच्यामुळे.
हा, सो
टाइमपास आलाय, टाइमपास. आता बघा तुमचा पण कसा टाइमपास होतो ते. आमचा होईल आमच्यासोबत तुमचा पण होईल.
तुमचा पण
आ गया है.
एंटरटेनमेंट पॅकेज का पूरा आ गया है.
Hello guys, Ranveer Nikhil is here. After long time I am not vlogging, but my sister vlog is here.
हाँ, देखा, मैंने बोला ना.
Sister blog is here.
I am also here.
आपका भी शुरू हो जाएगा.
काकी कळलं, हा मुलगा कुठे येतो शुक्रवार, शनिवार, रविवार सुटल्यावर 7:30 ते 10 इकडे ड्युटी असते त्याची.
आता काय कर, भूक लागते ना, आता केक खायला येतो. काय करणार?
This is chocolate cheese cake,
हा, मग 1.5 दिवसाची होती तर.
कोणी दिलाय आता?
Nutella cheese cake, blueberry and Biscoff.
तुमचा अजून एक चॉकलेट वाला होता.
Normal cake.
Normal.
हा, तो मी सध्या नाही आणत, मला टाइम नाही मिळत ना त्यामुळे.
तो मला खूप आवडलेला.
चॉकलेट.
मी एकदा खाल्लेला, त्याच्यानंतर सोल्ड आउट झालेला.
अच्छा, ओके. आणि मी स्टोरीवर टाकेन ना, मग तेव्हा दिसेल. माझे इंस्टाग्राम हा आहे ना, कार्डवर.
कार्ड आहे माझ्याकडे, मी इंस्टाग्राम
स्कॅन करून घे ना. हा, म्हणजे मी स्टोरी टाकते ना, मग तेव्हा तुला कळेल की आहे की नाही. नेम.
मम्मी इग्नोर केलं आम्हाला जाताना.
कधी? हा, गेले.
हा, बघून गेली.
आता अरे, आता असंच असते की जेव्हा मोठ्या युट्यूबच्या पेज वरती येतात ना, तेव्हा छोट्या युट्यूबला भाव देत नाही लोकं. ते असतं. ह्या काकी खूप फेमस आहे बाय the way, तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो. खूप युट्यूब चॅनलवर येतात, रणवीत निखिल वरती पण येऊन गेलेत.
ही आमच्या स्टॉलवर आली आहे.
या काकी यांना गुडलक आहे, जेव्हा पण व्हिडिओ मध्ये येतात ना, त्यांचे 100K+ होतात व्ह्यूज. व्ह्यूज नाही, सॉरी, काय बोलतात हे नाही ना, व्ह्यूज पण होतात. कारण की बघा, तो माझा एक रील बघितला ना छोटासा, त्याच्यामध्ये मी धावत जाताना असे साईडनी जाताना दिसल्या, त्याच्यामुळे ते 100K मला तरी वाटते गेले. हे गुडलकचा कमाल इकडनं आला.
म्हणजे आता पण तू आम्हाला इकडनं इग्नोर करून गेलीस, म्हणजे लाज पण नाही वाटत आहे तुला?
गजब. गजब गजब पेज.
म्हणजे फक्त निखिल साठी ती आली इकडे रिटर्न. म्हणजे मुलींना काय इज्जत आहे की नाही?
मार्केट में इज्जत है. मार्केटमध्ये इज्जत आहे, घरच्या मुलींना विसरले सगळे.
कोणता पाहिजे सर तुम्हाला?
पाहिजे?
I want the chocolate.
Chocolate.
ये देखो, पेमेंट करके मैं ये करता हूँ, वरना बोलेगे फ्री में लेता हूँ.
नहीं नहीं.
ये हमेशा पेमेंट करके ही खाता है, क्योंकि उसको फ्री का पसंद नहीं है.
हाँ.
Thank you.
और इसके इसमें हम लोग भी खाते हैं.
हाँ हाँ.
जैसे कि अभी मैं दिखा और खाते हम.
करता है.
मतलब देखने के लिए आज का केक बराबर बना है, नहीं बना है.
बनाए, बराबर बनाए सर जी.
एकदम परफेक्ट, एकदम टेस्टी लगता.
Thank you, thank you. आहे तसे.
म्हणजे मला ना बघ, खरं सांगू ना, माझे नटेला आणि ते ब्लूबेरी फ्लेवर, मला ब्लूबेरी सगळ्यात चांगला आवडायचा चीजवाला. पण जेव्हापासून हा केक तू फ्लेवर ऍड केला ना, तेव्हापासून मला हाच आवडतो, दुसरा फ्लेवर खायची इच्छा होत नाही.
असतात ना असे ते काय काय.
याच्या युट्यूब चॅनलचं नाव आहे
रणवीत निखिल. नुसतं धावत राहा आणि लोकांना घेऊन धावा.
आणि बाहेरचं असं खात राहा.
हा, पोडियम येतोय त्यांनी.
हा, येतो, बस ना बस.
कोण घातलं ते?
जाओ. चलो, आमचं संपलंय.
ब्लिंकिट से ना आदमी मंगाए सिर्फ है ना पिकअप एंड ड्रॉप के लिए. ये तो कोई छतरी देखो कितना बढ़ रहा है. चलो, बाय.
बाय.
आता नाही.
लिंबू पडला की ब्लर नाही.
ब्लर.
खात नाही.
आम्ही खातोय पावभाजी आणि बाय, गुड नाईट.